Hello guys, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर 35 ते 60 वर्षाच्या ज्या महिला आहेत त्यांनी कशा साड्या वेअर केल्या पाहिजे. बघा, 35च्या आतमध्ये जेव्हा आपण असतो ना तेव्हा कुठलीही साडी वेअर करा, कुठलंही कॉम्बिनेशन तुम्ही करा, कुठलीही डिझाईन तुम्ही वेअर करा, पण तरीसुद्धा त्याने तुमचा लुक ॲट्रॅक्टिव्ह दिसतो, स्टायलिश दिसतो आणि तुम्ही छानच दिसता. पण जेव्हा आपलं वय वाढत जातं तेव्हा वयानुसार आपल्याला साड्या चूज कराव्या लागतात. म्हणजे 35पर्यंत आपण डार्क कलर किंवा एकदम एम्ब्रॉयडरी साड्या असं घालू शकतो, पण जेव्हा आपलं वय 35च्या नंतर जातो तेव्हा आपण अगदी डार्क कलर घालणं किंवा एम्ब्रॉयडरी घालणं, खूप हेवी साड्या घालणं अजिबात चांगलं दिसत नाही. तर ज्यांचं वय 35च्या वरती झालेलं आहे तर 60 वर्षापर्यंतच्या अशा सर्व महिलांनी अगदी लाईट वेट कलर जे आहेत ते निवडायचे आहेत. डिझाईनमध्ये पाहायला गेलं तर जास्त हेवी डिझाईन अजिबात निवडायची नाही आहे. तुम्ही नवीन ट्रेंडिंगमध्ये चालू असलेल्या प्लेन साडी, ज्याला आपण हँडलूम साडी म्हणतो, तर अशा हँडलूम प्रिंटेड साडी ज्या असतात त्या तुम्ही चूज करू शकता. त्या साड्यांमध्ये बघा पूर्ण साडी प्लेन असते आणि त्याच्यावरती एक डिझाईनचा युनिक असा ब्लाऊज असतो आणि हा असा डिझाईनचा युनिक ब्लाऊज आणि त्याच्यावरती अशी प्लेन साडी वेअर केली तर याने तुमचा जो लुक आहे तो रिच होतो, तुम्ही अगदी हँडसम आणि स्टायलिश दिसता. तर अशा ज्या साड्या आहेत ना त्या सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. यामध्ये खूप कलर तुम्हाला अवेलेबल होतात आणि जे ब्लाऊजच्या डिझाईन आहे त्याही खूप युनिक युनिक असतात. त्यामुळे जरी प्लेन साडी असली तरी त्या ब्लाऊजच्या त्या लुकमुळे किंवा ब्लाऊजच्या त्या युनिक डिझाईनमुळे तुमचा लुक खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. त्याचप्रमाणे तुम्ही जर पाहायला गेलं तर अशा थोड्याशा लाईन असलेल्या ज्या साड्या आहेत या साडीसुद्धा तुम्ही वेअर करू शकता. ऑफिस वर्कमध्ये तुम्ही जर ऑफिसला असाल तर अशा सिम्पल साड्या जर तुम्ही वेअर केल्या ना तर तुम्हाला खूप असं भरगच्च वाटणार नाही, अगदी कम्फर्टेबल तुम्ही ऑफिसमधलं वर्कसुद्धा करू शकाल. तुम्हाला जास्त हेवी साड्या घ्यायच्या नाही आहेत, अगदी लाईट वेट साडी घातल्यावरती असं वाटतच नाही की आपण साडी घातली आहे, इतकी लाईट वेट साडी घ्यायची आहे. लाईट कलर तुम्हाला चूज करायचे आहेत. आता इमेजेसमध्ये जशा साड्या दाखवलेल्या आहेत ना अशा साड्या तुम्ही चूज करा. या साड्या तुमच्यासाठी खूप छान आहेत. तुम्ही कॉटनमध्ये घेऊ शकता, तुम्ही हँडलूम क्राफ्टेड ज्या साड्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. अशा साड्यांमध्ये तुम्हाला खूप लाईट वेट साड्या ज्या आहेत ना त्या मिळतील. कलरही त्याच्यामध्ये तुम्हाला खूप अवेलेबल मिळतील. यावरती तुम्ही ऑक्सिडाईजची ज्वेलरी जी आहे ती जर वेअर केली तर अजून छान तुमचा लुक येणार आहे. मग काय होणार आहे तर तुम्ही 35 ते 60 वर्षाच्या वयात असाल आणि तुम्ही अशा साड्या घातल्या, असा लुक केला ना तरीसुद्धा तुमचं वय जास्त दिसून येणार नाही आणि तुमच्यासाठी ते कम्फर्टेबल असेल. बघा, कुठलीही साडी असेल, कुठलाही ड्रेस असेल, त्यामध्ये जर आपण कम्फर्टेबल असू ना तर आपल्याला कुठलंही काम करायला सोपं जातं. पण जेव्हा आपण ते सगळं वेअर करून जर आपल्याला ते खूप झेपत नसेल ना तर आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये मन लागत नाही. त्यामुळे तुम्ही अशा साड्या चूज करा आणि इमेजेसमध्ये दाखवलेल्या साड्या तुम्ही चूज करून तुमचा जो लुक आहे तो तुम्ही स्टायलिश नक्कीच बनवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, सर्व तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you.